नमस्कार. कधी विचार केला आहे का की काही लोक जे सांगतात ते स्वतःच्या बाबतीत का पाळत नाहीत? आज आपण जातक कथांमधली अनुसासिका जातक ही गोष्ट पाहणार आहोत. ही गोष्ट आपल्याला लोभ आणि ढोंगीपणाबद्दल एक जबरदस्त धडा शिकवते.
हा प्रश्न मला वाटतं आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी पडतो, नाही का? म्हणजे माणसे इतरांना एक सल्ला देतात, पण स्वतः मात्र त्याच्या अगदी उलट वागतात. या दुटप्पीपणाचं मूळ नेमकं कुठे आहे? चला, या कथेच्या माध्यमातून ते शोधून काढूया.
तर आपली कथा सुरू होते एका भिक्षुणीपासून, जिच्या मनात स्वार्थाने असं काही घर केलं होतं की तिची कृतीच तिच्या नाशाचं कारण ठरणार होती. ही गोष्ट आहे प्राचीन श्रावस्ती नगरातली. तिथे एक भिक्षुणी राहत होती. ती खूपच खादाड होती आणि तिचं कर्तव्य विसरून ती दिवसभर फक्त चांगल्या भोजनाच्या शोधात असायची.
आणि मग तिला लवकरच शहरातला एक असा परिसर सापडला जिथे लोक अगदी मनापासून चविष्ट आणि उत्तम अन्न भिक्षा म्हणून द्यायचे. आता तिच्या मनात लोभाने जागा घेतली. तिला वाटलं, अरे वा, हे सगळं फक्त मलाच मिळालं पाहिजे. इथे जर दुसऱ्या भिक्षुणी आल्या तर माझ्या वाटणीला कमी येईल.
आणि मग तिने एक युक्ती लढवली. तिने इतर भिक्षुणींना घाबरावायला सुरुवात केली. ती म्हणाली, अहो, तो भाग खूप धोकादायक आहे, तिथे हिंस्त्र प्राणी फिरतात, तिकडे चुकूनही जाऊ नका. पण हे सगळं वरवरचं होतं. तिच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच शिजत होतं. तिला फक्त ते चविष्ट अन्न स्वतःपुरतं मर्यादित ठेवायचं होतं.
पण म्हणतात ना, कर्माचं चक्र कधीच थांबत नाही. तिच्या ह्या लोभाची किंमत तिला लवकरच मोजावी लागणार होती.
एके दिवशी झालं असं की ज्या भागाबद्दल तिने इतरांना इतकं बजावून सांगितलं होतं, त्याच भागात ती भिक्षा मागण्यासाठी घाईघाईने एका घरात शिरत होती. आणि नेमकं त्याच वेळी जणू काही नियतीनेच डाव साधला असावा, एका आक्रमक मेंढ्याने तिला इतक्या जोरात धडक दिली की तिचा पायच मोडला. लोकांनी धावत येऊन तिला मदत केली आणि आश्रमात पोचवलं. तिथे इतर भिक्षुणी तिला टोमणे मारू लागल्या, काय ग, जिथे जायला नको म्हणालीस तिथेच जाऊन पाय मोडून घेतलास की.
ही गोष्ट जेव्हा Buddha पर्यंत पोचली तेव्हा त्यांनी एक आश्चर्यकारक खुलासा केला. ते म्हणाले, अहो, ही तिची आजची सवय नाही, तिचा हा ढोंगीपणाचा स्वभाव अनेक जन्मांपासून तिच्यासोबत आहे. आणि मग त्यांनी तिच्या पूर्वजन्माची कथा सांगायला सुरुवात केली.
चला तर मग काळाच्या मागे जाऊया आणि पाहूया की हाच स्वार्थाचा खेळ एका वेगळ्या रूपात पूर्वी कसा खेळला गेला होता.
खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. जेव्हा बोधिसत्वाचा जन्म पक्ष्यांच्या राजाच्या रूपात झाला होता, तेव्हा त्यांच्या कळपात एक पक्षी होता. त्या पक्षाला एक महामार्ग सापडला, जिथे गाड्यांमधून नेहमी धान्य सांडायचं. म्हणजे काय, तर अन्नाची चंगळच होती.
या पक्षानेही अगदी त्या भिक्षुणीसारखंच केलं. तिने इतर पक्ष्यांना घाबरवलं, अरे, तो महामार्ग खूप धोकादायक आहे, तिथे मोठे प्राणी आणि वेगवान गाड्या आहेत, त्यामुळे तिथे अन्नासाठी चुकूनही जाऊ नका. तिचा हेतू तोच होता, सगळं धान्य एकटीनेच फस्त करायचं. बाकीचे बिचारे भोळे पक्षी तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तिथे जाणं टाळू लागले. उलट ते तिला वॉर्नर म्हणजेच इशारा देणारी म्हणून ओळखू लागले. त्यांना वाटलं की ती त्यांची किती काळजी घेते.
पण नियतीचा खेळ कोणाला कळला आहे? त्या इशारा देणाऱ्या पक्षाच्या लोभाचा अंत आता जवळ आला होता.
एके दिवशी ती महामार्गावर आरामात धान्य खात होती, तेव्हा तिला एक गाडी वाऱ्याच्या वेगाने जवळ येत असल्याचा आवाज आला.
तिने मागे वळून पाहिलं आणि तिच्या मनात विचार आला, अरे, गाडी अजून खूप लांब आहे. आणि हीच हीच तिची सर्वात मोठी चूक ठरली. लोभामुळे ती पुन्हा धान्य खाण्यात मग्न झाली. तिने स्वतःच इतरांना दिलेल्या इशारेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं.
आणि मग जे व्हायचं तेच झालं. ती वेळेवर उडू शकली नाही आणि वेगाने येणाऱ्या गाडीच्या चाकाखाली चिरडली गेली. हे दुःखद दृश्य पाहून पक्ष्यांच्या राजाने म्हणजे बोधिसत्वाने एक मार्मिक विधान केलं. जी इतरांना लोभापासून दूर राहायला सांगत होती, तीच आज स्वतःच्या लोभाची बळी ठरली.
Buddha आंनी मग दोन्ही कथांचे धागेदोरे एकत्र जोडले. त्यांनी स्पष्ट केलं की तो इशारा देणारा पक्षी दुसरा तिसरा कोणी नसून हीच लोभी भिक्षुणी होती आणि त्या जन्मीचा पक्ष्यांचा राजा म्हणजे स्वतः Buddha होते. यातून हेच सिद्ध होतं की कर्माचा सिद्धांत कसा जन्मोजन्मी आपला पाठलाग करतो.
या संपूर्ण कथेचा सार एकाच वाक्यात आहे. जेव्हा एखादा इशारा स्वार्थातून जन्माला येतो, तेव्हा तो इशारा देणाराच त्याचा पहिला बळी ठरतो. म्हणजे आपण स्वार्थापोटी इतरांना काही करण्यापासून रोखतो, तेव्हा आपण नकळतपणे स्वतःसाठीच एक सापळा रचत असतो. खरं तर ही कथा फक्त त्या भिक्षुणीची किंवा त्या पक्षाची नाहीये, ही कुठेतरी आपल्या सगळ्यांचीच आहे. जरा विचार करून बघा, आपल्या आयुष्यात आपण इतरांना असे कोणते सल्ले देतो जे आपण स्वतः मात्र सोयीस्करपणे विसरून जातो? ही गोष्ट आपल्याला एक आरसा दाखवते, नाही का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे.